लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोयता घेऊन दहशत माजवणाऱ्या इसमास अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाला यश आलेलं आहे. अस्लम लतीफ खान हा गुमशा बाबा दर्गा भागात हातात कोयता घेऊन दहशत माजवत फिरत असल्याची खात्रीशीर बातमी पोलिसांना मिळालेली होती. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं दमदार कामगिरी करत या इसमास ताब्यात घेतलेला आहे. भद्रकाली येथील गुमशाह बाबा दर्गा परिसरातील अंशानी जनसेवा हॉटेलसमोर अस्लम लतीफ खान याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. अस्लम हा वीस वर्षांचा आहे. त्याच्या ताब्यातून धारदार लोखंडी धातूचा कोयता हस्तगत करण्यात आलेला आहे. दरम्यान अस्लम लतीफ खान याच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.